श्री सिद्धेश्वर महायात्रा दोन हजार सव्वीस शांततेत, सुरक्षिततेत व शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने व्यापक कृती आराखडा तयार करण्यात आला असून आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच अंतर्गत महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची इन्सिडेंट कमांडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. यात्रेच्या पार्श्वभूमीवर सर्व यंत्रणांचा समन्वय साधत नियोजनबद्ध तयारी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी इंद्रभवन सोलापूर येथे उच्चस्तरीय समन्वय बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, संदीप कारंजे, सिद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष धर्मराज काडादी, महापालिकेचे विविध विभाग प्रमुख, पोलीस, अग्निशमन, आरोग्य, महावितरण, अन्न व औषध प्रशासन तसेच इतर संबंधित यंत्रणांचे अधिकारी उपस्थित होते. यात्रा काळातील प्रमुख नियोजन व जबाबदाऱ्या. देवस्थान व यात्रा समिती. यात्रा काळात तसेच अक्षता सोहळ्याच्या दिवशी थेट प्रक्षेपणाची व्यवस्था करण्यात येणार आहे. संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही उभारणे, स्वतंत्र कंट्रोल रूम उभारणे, एलईडीची उभारणी करणे, पार्किंग व्यवस्था तसेच अग्निशमन उपकरणांची उपलब्धता बंधनकारक करण्यात आली आहे. तलाव परिसरात बॅरिकेटिंग, सुरक्षा रक्षकांची नेमणूक केली जाणार असून मनोरंजन नगरीतील सर्व संरचनांची तांत्रिक तपासणी करून अहवाल सादर केला जाणार आहे. अक्षता सोहळा व इतर धार्मिक कार्यांदरम्यान गर्दी नियंत्रणासाठी पुरेसा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. नो पार्किंग झोन घोषित करणे, बॅरिकेटिंग, आपत्कालीन मार्ग निश्चित करणे तसेच समन्वय अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात येणार आहे. महापालिका प्रशासन. मनोरंजन नगरीसाठी स्वतंत्र प्रवेश व निर्गमन मार्ग, चोवीस तास कार्यरत नियंत्रण कक्ष, रुग्णवाहिका व अग्निशमन वाहनांची व्यवस्था करण्यात येणार आहे. परिसरातील स्वच्छता, धूळ नियंत्रणासाठी पाणी फवारणी, मॅटिंग व रोलिंगची कामे नियमितपणे केली जाणार आहेत. नंदीध्वज मिरवणूक मार्ग. मिरवणूक मार्गावरील झाडांच्या फांद्या, वीज व केबल लाईनसह सर्व अडथळे दूर करण्यात येणार असून मार्ग पूर्णपणे सुरक्षित केला जाणार आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ. धूळ प्रदूषण नियंत्रणासाठी दररोज पाणी फवारणी, मॅटिंग व वाळू टाकणे तसेच तीन ठिकाणी प्रदूषण मोजणी यंत्रणा बसवण्यात येणार आहे. नियमभंग झाल्यास तात्काळ कारवाई करण्यात येईल. अन्न व औषध प्रशासन. यात्रेदरम्यान सर्व हॉटेल्स व खाद्यपदार्थ विक्रेत्यांची तपासणी करण्यात येणार असून भेसळ रोखण्यासाठी विशेष पथक कार्यरत राहणार आहे. तात्पुरत्या स्टॉल्ससाठी सुरक्षित अंतर व स्वच्छतेचे निकष काटेकोरपणे पाळले जाणार आहेत. यावेळी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितले की महापालिका निवडणूक प्रक्रिया सुरू असली तरीही श्री सिद्धेश्वर महायात्रा दोन हजार सव्वीस ही शांततेत, सुरक्षिततेत व भक्तिभावात पार पडणे हे प्रशासनाचे सर्वोच्च प्राधान्य आहे. सर्व विभागांनी समन्वयाने जबाबदारी पार पाडावी. या बैठकीस देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी, विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी व संबंधित यंत्रणांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.